कामगार पक्षाचे 19वे अधिवेशन विठ्ठलाच्या पंढरपूर नगरीत आबासाहेबांच्या स्मृतीनं या अधिवेशनाची प्रारंभ कालपासून झालेला आहे. महाराष्ट्र व सीमा भागातील बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे हे आबासाहेबांचं, NG पाटलांचं आणि संपूर्ण शेतकरी कामगार पक्षाच्या लाल सलामचं हे जे स्वप्न आहे ते सत्यात उतरण्याकरता क्रांतिसिंह नाना पाटलांची आज जयंती पण आहे. आणि ये आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है, हे अण्णाभाऊ साठेंनी मंत्र दिला होता. आणि त्याप्रमाणे आपण शेतकरी, कामगार, कष्टकरी यांच्यासाठी आबासाहेबांनी आयुष्यभर जे केलं आणि त्याला संपूर्ण जनतेनं महाराष्ट्र आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून पितामह भीष्म आपल्यातून जरी हे गेलेले असले तरी सर्व आपण लाल सैनिक हो, त्यांचा वारसा, पुरोगामी वारसा आपण सर्वांनी जतन करीत आहोत. आणि हीच त्यांना विनम्र अभिवादन करून आजच्या शेकाप पक्षाचं आजच्या दिवसाचं सांगता समारंभ आपण जल्लोषात लाल सलामयुक्त करीत आहोत.
काल शेतकरी कामगार पक्षाचा 77वा वर्धापन दिन आणि 19वं राज्यस्तरीय शेतकरी कामगार पक्षाचं अधिवेशन कालपासून चालू झालेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये विठू माऊलीच्या नगरीमध्ये हे अधिवेशन होते. <clears throat> राज्यभरातून हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठीचे ठराव होतील, काही राजकीय ठराव होतील आणि भविष्यकाळामध्ये शेतकरी कामगार पक्षाची वाटचाल कशी असेल याच्यावरती विचारमंथन होते. निश्चितपणे भविष्यकाळामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं लाल बावटा या महाराष्ट्रातील एक <clears throat> 10 ते 15 विधानसभा मतदारसंघावर फडकेल अशी प्रार्थना करूनच या ठिकाणून शेकडो कार्यकर्ते निघतील.
बिलकुल, हीच प्रेरणा घेऊन आपण आता कामाला इथून पुढे लागूया, हाच महत्त्वाचा संदेश सर्व कॉम्रेड देत आहेत. खूप खूप धन्यवाद.
लाल सलाम.
चला.